होतोय. दोन शब्द का बोलणार?
वैयक्तिक कोट्यातील पहिल्या संघाने परिसर टाकणे सज्ज गोलंदाज आशिष गोल मार्कवर. स्ट्राईक लाईनला येतो सागर, नॉन स्ट्राईकला येतो प्रेम. पहिला चेंडू व्हाईट चेंडू स्क्वेअर महाराज पंच दोन समाज व्हाईट चेंडू धावसंख्या मिळते धावांतर अवांतर संघ धावसंख्या पोहोचते एक अंकावरती. पुन्हा एकदा सज्ज आशिष, आशिष टू सागर समार असेल. चेंडू मात्र भिरकावून दिला ऑन साईडला, पाहूया. अशा दोन धावसंख्या पुन्हा रनिंग बिटवीन the wicket. संघ धावसंख्या पोहोचते 3 या अंकावरती, बिनबाद 3. दोन षटकांचा सामना हनामी षटक असेल. जो संघ या सामन्यामध्ये विजय होईल तो उपांत्य फेरीमध्ये दाखल होईल. पुन्हा एकदा सामना सुरुवात, गोलिंग मार्ग सज्ज आशिष, आशिष टू सागर समार असेल. गोलाच्या ट्रॅकवरती सज्ज आहे तर पाहूया काय घडते काय बिघडते या सामन्यामध्ये. सेकंड राऊंडचा सामना चालू आहे. चेंडूला सर्व यष्टीच्या हातामध्ये विसावा लागेल. निर्धाव चेंडू सांगता होते. फलंदामध्ये पंचामध्ये दाद मागते, परंतु पंचांचा इशारा अंतिम इशारा असेल. उजव्या यष्टीचा बाहेरचा चेंडू, सरळ चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावला गेला. पुन्हा एकदा आशिष सज्ज, आशिष टू सागर समार असेल. धावसंख्या बिनबाद 3. चेंडू मात्र सर्व यष्टीच्या हातामध्ये विसावला गेला. पंचांच्या दादमध्ये पंचांनी मात्र फेटाळलेले आहे. पुन्हा एकदा बॅक टू दोन चेंडू धाव टाकणे यश प्राप्त करतो गोलंदाज आशिष. आशिष माझं जखडून ठेवले. आशिषला माहिती आहे हा खूप महत्वाचा सामना आहे. जो संघ हा विजय होईल या सामन्यामध्ये विजय होईल तो उपांत्य फेरीमध्ये दाखल होईल, अर्थात सेमीफायनल सामन्यामध्ये दाखल होईल. पहिल्या फेरीमधला सेकंड राऊंडच्या पहिल्या फेरीमध्ये सर्वोदय 11 तुंबाड संघ जिंकलेला आहे. या सामन्यामध्ये कोणता संघ विजय होतो? एका साईडला शिवप्रतिष्ठान तुंबाडवाडी, दुसऱ्या बाजूला सखेम माने क्रिकेट संघ भैरवली. चेंडू गेला वाऱ्याच्या वेगाने दणदण कर चेंडू सीमा रेषा पार येतोय सुरेख चौकार आणि चौकार संघाची धावसंख्या पोहोचते 7 या अंकावरती. दोन चेंडू निर्धाव टाकल्यानंतर हा चौथा चेंडू मात्र एक बाहेरच्या यष्टीवर बाहेर टाकला, परंतु त्या चेंडूवर मात्र फलंदाजांनी चेंडू भिरकावून दिला आणि ऑफच्या दिशेने चेंडूमध्ये दिशा दिली आणि दोन क्षेत्ररक्षक गॅप म्हणून चेंडू सीमारेषा पार गेला आणि हा आला सुरेख चौकार. चेंडू मात्र बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतोय गोलंदाज आशिष, परंतु तो चेंडू मात्र भिरकावून दिला आणि आला चौकार. पुन्हा एकदा सज्ज आशिष टू सागर समार असेल. चेंडू मात्र भिरकावून दिला, पाहूया ऑन साईडला आणि झेल मात्र सुटलेला एक मोठा.
अशी दोन धावसंख्या पूर्ण रनिंग बिटवीन the संघ धावसंख्या होते 9 अंकावरती. मित्रांनो, खूप झेल या स्पर्धेत, प्रत्येक स्पर्धेमध्ये एक प्रत्येक झेल महत्वाचा आहे. एखादा झेल सुटला तर तो फलंदाज घातक ठरू शकतो, आपला आपला संघ त्या स्पर्धेतून बाद होऊ शकतो. पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेत आहे तो सागर, फलंदाज सागर. पुन्हा अशी तो सागर मार असेल. अशी बाईच्या रूपाने एक धावसंख्येमध्ये संघ धावसंख्या 10 या अंकावरती. पहिल्या षटकाची समाप्ती होते, पंच घोषित करतात पहिल्या षटकाची समाप्ती आणि या पहिल्या षटकानंतर संघ धावसंख्या होते बिनबाद 10. आता मात्र अंतिम षटक असेल, हाणावळ षटक असेल, केवळ 2 षटकांचा हा सामना असेल. आता मात्र गोलंदाज आकाश वैयक्तिक गटातील पहिल्या संघाकडून, वैयक्तिक गटातील पहिल्या संघाकडून अंतिम षटक, हाणामारी षटक, स्लॉगवर षटक. या षटकामध्ये जास्तीत जास्त धावा जमवण्याचा मानस असेल दोन्ही फलंदाजाचा. एका बाजूला फलंदाज असेल सागर नॉन स्ट्राईक, सागर दुसऱ्या बाजूला असेल तर प्रेम.
स्ट्राईकला कोण आहे ना?
आता मग स्ट्रायकर आणला तो सागर नॉन स्ट्राईकला प्रेम. पाहूया आकाश कोणत्या पद्धतीचे मारा करतोय. मागच्याच पहिल्या सामन्यामध्ये आकाशने सुरेख गोलंदाजी केली होती, जखडून ठेवलं होतं फलंदाजांना. आता मात्र तोच गोलंदाज आकाश गोलंच्या मार्कवर रनवेवर सज्ज. सुरेख चेंडू, निर्धाव चेंडू, चेंडू मात्र यष्टीच्या हातामध्ये विसावला गेला. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू सांगतोय ते अशा पद्धतीने गोलंदाजी आकाशला करावी लागेल, जखडून ठेवावी लागेल. आपल्या संघाला विजय संपादन करायचं असेल तर अशा पद्धतीने गोलंदाजी नक्कीच करावी लागेल, कारण त्या पद्धतीची फलंदाजी सागर आणि प्रेम दोन्ही आक्रमक फलंदाज या मैदानामध्ये आहेत, सलामीवर दोन्ही. पुन्हा एकदा आकाश, आकाश टू सागर असा मार असेल. सागर आला सलामीचा फलंदाज अजून मैदानामध्ये. चेंडू मात्र भिरकावून दिला, पाहूया चेंडू गेला सीमा रेषा पार, स्वराज्याचा छावा आणि या चेंडूवर 6 धावा आणि या 6 धावा संघाची धावसंख्या पोहोचते 16 अंकावर. पहिला चेंडू निर्धाव चेंडू टाकल्यानंतर मात्र सागरने मात्र आक्रमक पवित्रा केली आणि या चेंडूवर आपले इरादे पक्के केले आहेत की आता प्रत्येक चेंडूवर आक्रमक पवित्रा घ्यावाच लागेल. सागरला जखडून ठेवायचं असेल तर आकाशला सुरेख गोलंदाजी करावी लागेल, डॉट स्वरूपाचे चेंडू फेकावे लागतील. बॅटच्या रडारमध्ये आलेला चेंडू मात्र सागरने मात्र लॉंग क्षेत्राच्या डोक्यावरून भिरकावून दिला आणि या चेंडूवर 6 धावा. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज आकाश, आकाश टू सागर असा मारा असेल. पुन्हा चेंडू भिरकावून दिला, चेंडू आतोय
हा हा कडक
बॅक टू बॅक 2 षटकार आणि या 2 षटकार संघाची धावसंख्या पोहोचते 22 या अंकावरती.
कडक मारतो.
या षटकातील शेवटचे 2-3 चेंडू शिल्लक, संघाची धावसंख्या 22. एक आक्रमक पवित्रा खेळणारा सागर मात्र मैदानामध्ये सलामीवर. सागरच्या बॅटमन बॅक टू बॅक 2 षटकार एक आक्रमक पवित्रा घेत आहे. आकाशला मात्र गोलंदाजी लय मात्र सापडत नाही. आकाशला मात्र सागरला जखडून ठेवावे लागेल, अशा पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल. एक 4 चेंडू 22 धावा. आता मात्र केवळ शेवटचे 2 चेंडू शिल्लक, संघ धावसंख्या 22 अंकावर. बॅक टू बॅक 2 षटकार मारला सागरच्या बॅटमधून. पहिल्या षटकामध्ये 10 धावा आल्यानंतर या षटकामध्ये 12 धावा आल्या. आता 4 चेंडू 12 धावा आल्या. आता मध्ये शेवटचं 2 निर्णायक चेंडू त्यांचं घोषित करताय. स्क्वेअर मारा, दोन समांतर व्हायच्या रूपाने धावसंख्या मिळते अवांतर. अवांतर संघ धावसंख्या 23 अंकावरती. पुन्हा सज्ज 2-4 रनवे होती ट्रॅकवरती सज्ज झालाय तो आकाश. आकाश टू सागर असा मारा असेल. आणि आता मात्र आक्रमक पवित्रा केंद्र फलंदाज बाद झाला सागर. सागर बॅक टू बॅक पहिले विकेटचं पतन होतं, पहिला गडी बाद होतो. आता मात्र या स्पर्धा सामन्यातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे. धावसंख्या मात्र 23 अंकावरती पहिला गडी बाद होतोय. आक्रमक पवित्रा घेणारा सागर जवळ 21 धावसंख्या आपल्या बॅटमधून लगावला गेला आणि 21 धावसंख्या बाद झाला तो सागर. सागरच्या बॅटमधून 2 षटकार आणि 1 चौकार लगावला गेला. सागर आता बॅक टू पवन पहिले विकेटचं पतन होतं. आता मात्र त्याची जागा फलंदाज
विराज.
विराज. आता मग स्ट्रायकरला येतो प्रेम, स्ट्रायकरला प्रेम आहे, नॉन स्ट्राईकला येतो विराज. या सामन्यातील हा शेवटचा चेंडू असेल. पाहूया या चेंडूवर आक्रमक पवित्रा घेतो का प्रेम. बॅक टू बॅक आले ते या षटकामध्ये 3 षटकार, 2 सागरने आणि 1 प्रेमने. धावसंख्या बोलते 29. आता मात्र टार्गेट असेल 12 चेंडू आणि 30 धावा समीकरण असेल. 12 चेंडू आणि 30 धावा समीकरण असेल.
12 चेंडू आणि 30 धावा समीकरण असेल. shivpratishtan tumbad शिंदवड संघाला विनंती करतो की आपले त्वरित क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे आणि khem manai cricket sangh Bhairavi Ladwadi आपण सलामीचे बॅटर मैदानात पाठवायचे आहे. 12 चेंडू 30 धावा समीकरण.
यापुढील होणारा सामना
शेवटचा सामना आहे ना?
दुसऱ्या पर्वातील शेवटचा सामना आहे. श्री सोमेश्वर 11 भैरवली बागणेवाडी ब विरुद्ध श्री राधाकृष्ण क्लब गुरवाडी. यापुढील होणारा सामना दोन्ही संघांच्या संघनायकांना विनंती आहे की नाणेफेकीसाठी समालोचन कक्षाकडे यायचं आहे. यापुढील होणारा सामना श्री सोमेश्वर 11 भैरवली बागणेवाडी ब विरुद्ध श्री राधाकृष्ण क्लब गुरवाडी.
हा हा, ते बोलायचं आहे त्यांना.
या ठिकाणी जल फाउंडेशनचे संस्थापक श्रीयुत जाधव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या.
सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व संघ आणि आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय ते नवतरुण विकास मंडळ अनासपुरे पानवलकरवाडी. खरं तर पानवलकरवाडीचा योगायोग म्हणावा लागेल की मी तिथं आज उपस्थित राहिलो आणि सकाळी जर मला आमच्या मित्र हरी पानवलकरांनी जर फोन नसता केला तर मी या ठिकाणी उपस्थित राहू शकलो नसतो आणि मला माझ्या लक्षातही नव्हतं. त्यांनी मला एक महिन्यापूर्वी आमंत्रण दिलं होतं की आपला असा असा कार्यक्रम होणार आहे म्हणून, पण ते काय माझ्या ध्यानीमनी नव्हतं. रात्रीच गावाला जायचा प्लॅन झाला होता, पण तो कॅन्सल करून आज रात्री गावाला जायचा प्लॅन केला. योग म्हणतात की पानवलकरवाडीचं नशीब असेल की मी या ठिकाणी आज उपस्थित राहिलो. आज जल फाउंडेशनची निर्मिती करण्यापूर्वी 2017 पासून हरिचंद्र पानवलकर आहेत आणि अजून एक दोघे जण आहेत तुमच्या वाडीतले, ते माझ्यासोबत आहेत आणि सातत्याने त्याने आमच्या NGOच्या माध्यमातून जे जे उपक्रम लागलेत केलेले आहेत त्या त्या उपक्रमाला नेहमी त्यांचं सहकार्य असतं. आणि आज त्यांनी मला सांगितलं की प्रथमच वर्ष आमचं क्रिकेट स्पर्धेचं आहे, चांगली गोष्ट आहे, क्रिकेट स्पर्धा भरवल्याने आपण कुठेतरी एकत्र येतो, परंतु क्रिकेट स्पर्धा भरवत असताना हा टाईम चुकीचा आहे, कारण एवढ्या उन्हाळ्यात क्रिकेट स्पर्धा भरू नका, कारण ते आपल्या शरीरासाठी आणि खेळाडूंच्या भविष्यासाठी घातक ठरू शकतो. तर पानवलकर साहेब, थोडंसं मार्चच्या आसपास कार्यक्रमाचं आयोजन करावं, जेणेकरून वातावरण थंड असतं. आणि आज या कार्यक्रमाला मला आमंत्रित केलं आणि माझा सन्मान केलात त्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. तसेच सर्व खेळाडूंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सुरक्षित खेळा. धन्यवाद.
धन्यवाद आदरणीय जाधव आपले मनोगत व्यक्त केल्याबद्दल. सामना सुरुवात होते. पहिला चेंडू आक्रमक पवित्रा घेतला येतो आकाशला मात्र आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल. 12 चेंडू आणि 3 धावसंख्येचं आव्हान आहे. आणि हा सामना जिंकला तर पुढील फेरीमध्ये आपला संघ दाखल होऊ शकतो, अर्थात उपांत्य फेरीमध्ये आपला संघ दाखल होऊ शकतो. पुन्हा एकदा सामना सुरुवात. गोलंदाज सागर, सागर टू आकाशचा मारा असेल. पुन्हा आक्रमक पवित्रा घेतलाय. रनिंग बिटवीन अशा रीतीने 2 धावसंख्या आपण संघ धावसंख्या पोहोचते 6 अंकावर. प्रत्येक चेंडू आक्रमक पवित्रा मित्रांनो घ्यावा लागेल, कारण हा सामना किती डुअर डायचा सामना असेल. हा सामना जिंकला तर पुढील फेरीमध्ये आपला संघ अर्थात उपांत्य फेरीमध्ये आपला संघ दाखल होऊ शकतो. कारण प्रत्येक चेंडूवर आक्रमक पवित्रा घेणे खूप गरजेचे आहे. पुन्हा सागर, सागर टू आकाशाचा मारा असेल. चेंडू मात्र वेगाने ऑन साईडला चेंडू तो वाऱ्याच्या वेगाने येतो. सुरेख गगनचुंबी षटकार आणि आक्रमक पवित्रा मात्र इरादे पक्के केले सागर आकाशने आणि आकाशच्या वेगाने मिळाला सुरेख षटकार. संघाची धावसंख्या पोहोचते 12 या अंकावरती. 3 चेंडू मध्ये 12 धावा आलेल्या. पहिल्या चेंडूवर 2 धावा, दुसऱ्या चेंडूवर 4 धावा, तिसऱ्या चेंडूवर 6 धावा. प्रत्येक चेंडू आक्रमक पवित्रा घेणे गरजेचे, कारण 12 चेंडू 30 धावा एक थोडं महागडं आव्हान आहे.
बॉलर
पुन्हा एकदा सामन्यास सुरुवात होते. सागर, सागर टू आकाशचा मारा असेल, पाहूया. चेंडू मात्र भिरकावून दिला. पुन्हा एकदा वाऱ्याच्या वेगाने चेंडू होतोय. रनिंग बिटवीन अशा 2 धावसंख्या संख्या धावसंख्या 8 14 या अंकावरती.
प्रत्येक चेंडू मात्र आक्रमक पवित्रा घेतो फलंदाज आकाश. आकाशला मात्र प्रत्येक चेंडूवर चौकार षटकार येणं खूप गरजेचं आहे, कारण 12 चेंडू 30 धावा एक कडवे आव्हान आहे. पुन्हा एकदा सागर, सागर टू आकाशाचा मारा असेल. चेंडू मात्र पुन्हा एकदा फिरकावून दिला. चेंडू वाऱ्याच्या वेगाने तो गगनचुंबी षटकार आणि संघ धावसंख्या पोहोचते 20 अंकावरती. धावसंख्या पोहोचते 20 अंकावरती. प्रत्येक चेंडू आक्रमक पवित्रा करतोय फलंदाज आकाश. या षटकातील पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक संघ धावसंख्या पोहोचते बिनबाद 20 धावसंख्या. आता मात्र केवळ 7 चेंडू आणि 10 धावांची गरज आहे. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय. क्रिकेट अनिश्चितचा केला शेवटचा क्षणापर्यंत काय घडेल सांगताय, कारण सरडासारखा रंग बनवला खेळमध्ये क्रिकेट, पॉलिटिक्सचा रंग बनवला खेळ आहे क्रिकेट. पुन्हा सामन्यास सुरुवात. पुन्हा एकदा चेंडू भिरकावून दिलाय. चेंडू वाऱ्याच्या वेगाने येतो सुरेख षटकार. आकाशने मात्र आक्रमक पवित्रा इरादे पक्के केले. प्रत्येक चेंडू आक्रमक संघ धावसंख्या 26 अंकावर. आता मात्र 7 चेंडू आणि 4 धावांची गरज असेल. khem manai cricket संघ भैरवी लालवाडी अर्थात हा संघ आमच्या जल फाउंडेशनचा सदस्य आणि संकल्प सामाजिक संस्थेचे सदस्य आमचे महेंद्रराज शिगोण यांचा संघ आहे. हा संघ गावावरून आणि यांचे प्रत्येक खेळाडू गावावरून येथे मैदानामध्ये येत असतात. भैरवी संघ एक नवोदित खेळाडू संघ असलेला संघ अर्थात महेंद्रराज शिगोण यांचा संघ आहे. पाहूया कोणता संघ विजय होतोय. 6 चेंडू आणि 10 6 चेंडू आणि 4 धावांची गरज असेल khem manai cricket संघ भैरवी आडवा संघाला. पाहूया काय घडतंय काय बिघडतंय, परंतु क्रिकेट हा खेळ आहे की शेवटच्या चेंडूपर्यंत काय घडेल सांगता येत नाही.
सागर म्हैसकर, सागर म्हैसकर कोण? हिरवी पॅन्ट वाले ना, हिरवी पॅन्ट वाले ना, सागर म्हैसकर मोहम्मद वाटत ना, मोहम्मद वाटत ना,
आता मग स्ट्रायकरला तो अक्षय, नॉन स्ट्राईकला तो आकाश. पहिल्या षटकामध्ये 26 धावा लगावल्या गेल्या आकाशने. आता मात्र प्रेम प्रेम टू अक्षय असा मारा. 6 चेंडू आणि 4 धावा. शेवटच्या चेंडूपर्यंत काय घडेल, कारण 6 चेंडूमध्ये एकही धाव न निघण्यामध्ये क्रिकेट आणि एका चेंडूमध्ये 6 धावा निघण्यामध्ये क्रिकेट. निर्धाव चेंडू, सुरेख चेंडू, चेंडू मात्र एकटीच्या हातामध्ये विसावला गेला. निर्धाव चेंडू सांगता होते, कारण 6 चेंडूमध्ये एक धाव न निघण्यामध्ये क्रिकेट आणि एका चेंडू 6 धावा येण्यामध्ये क्रिकेट. आणि क्रिकेट हा शेवटच्या क्षणापर्यंत काय सांगता येत नाही, कोणत्या बाजूने कोणत्या संघाच्या बाजूने हा परडा जाऊ शकतो, झुकू शकतो.
बरं का निर्णय दिला ना.
5 चेंडू आणि 4 धावा, काय घडेल काय बिघडेल या सामन्यामध्ये पाहूया काय घडतंय. प्रेम गोलंदाजी मार्कवर. अशा रीतीने एक धावसंख्या पूर्ण संघ, धावसंख्या 27 या अंकावरती. 4 चेंडू आणि 3 धावा. स्ट्रायकर आणलाय तो आकाश. आकाशने मात्र आक्रमक पवित्रा घेतलाय. जवळजवळ पहिल्या षटकामध्ये 26 धावा लगावल्या गेल्या आणि तोच विजयाच्या दिशेने त्या 26 धावा खूप महत्वाच्या होत्या या भैरवली संघाला.
पण आहेत ना पोर आहेत.
आता मात्र प्रेम प्रेम टू आकाश असा मारा असेल.
हो राजा.
4 चेंडू आणि 3 धावा समीकरण, काय घडेल काय बिघडेल पाहूया. गोल मार्क सज्ज पुन्हा एकदा रनिंगवरती सज्जला प्रेम प्रेम टू आकाशाचा मारा असेल. पाहूया या चेंडूवरती सामना विजय होतो पाहूया. आकाश मात्र आक्रमक पवित्रा घेतोय काय
गेला चौका.
आणि विजय संघ झालेला आहे khem manai cricket संघ भैरवली लाडवाडी. विजय संघाचे मनपूर्वक अभिनंदन. तसेच shivpratishtan tumbad.